Vitthal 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 Vitthal.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जयांचे केलिया स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण ते वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण Harikirtan Prabodhiniच्या माध्यमातून वर्षभरात 4 कीर्तनांचा अभ्यास करतो. म्हणजे काय आहे, तर 4 कीर्तन आराखडे हे आपण जाणून घेतो. आपण अशा रीतीने 4 तिमाही पूर्ण करतो. म्हणजे एका तिमाहीला एक कीर्तन आराखडा, आणि जेव्हा तिमाही पूर्ण होते तेव्हा आळंदी येथे आपलं कीर्तन प्रशिक्षण सराव शिबिर होतं. आणि या शिबिरामध्ये आपण जे काही शिकलो आहोत, जो काही आपण अभ्यास केला आहे, त्याचं आपण सादरीकरण करीत असतो. तर मित्रांनो, आता आपण चौथ्या तिमाहीसाठी या ठिकाणी मागणीपर अभंग निवडलेला आहे आणि तो अभंग आहे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा किंवा नलगे मुक्ती अनसंपदा, संत संग देई सदा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. काही ठिकाणी असं लिहिलं आहे की मुक्ती धनसंपदा आणि काही ठिकाणी असं लिहिलेलं आहे की मुक्ती अनसंपदा. म्हणून ज्याचा जो काही पाठ असेल तर त्याने तो स्वीकारावा. म्हणून आम्ही दोन्ही पाठभेदांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की कीर्तन आराखडा म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे एखादी इमारत बांधताना त्याचे जे स्तंभ असतात, ज्याला इंग्रजीमध्ये कॉलम्स म्हणतात, तर असे उभे आडवे ते जे आहेत कॉलम्स आणि बीम्स असे बांधले जातात. त्याच्यानंतर मग प्रत्येक मजल्यावरती ते छत म्हणा किंवा बेसमेंट म्हणा, अशा रीतीने ते तयार होतं. एक एक मजला असा तयार होत जातो आणि मग नंतर त्याच्या ज्या भिंती आहेत त्या तयार होतात आणि क्रमाक्रमाने ती इमारत साकार होते. त्याचप्रमाणे जर आपल्याला कोणत्याही अभंगावर कीर्तन करायचं असेल तर आज आपल्याला काय बोलायचं आहे याचा एक बेसिक आराखडा, एक मूलभूत आराखडा आपल्या समोर तयार असला पाहिजे. तो जर आराखडा तयार असेल तर त्याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा असा आहे पहिला फायदा असा आहे की आपल्याला तो विषय हा अगदी व्यवस्थितपणे लोकांना समजेल अशा प्रकारे मांडता येईल. आणि दुसरा फायदा की ते जे लोक आहेत, श्रोते मंडळी आहेत, त्यांना तो विषय संपूर्णपणे लक्षात येईल आणि आपण इकडे तिकडे जास्त फापट पसारा न करता त्या अभंगाच्या माध्यमातून जो काही संदेश देऊ इच्छितो, जे काही आपण सांगू इच्छितो ते आपल्याला श्रोत्यांना सांगता येईल. त्याच्यामुळे आपण प्रत्येक विद्यार्थ्याला या कीर्तनाचा आराखडा दिलेला आहे. त्या आराखड्याचं पाठांतर ज्याला जशा प्रकारे करता येईल तशा प्रकारे तो करू शकतो. कोणी पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत एक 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 ओळ पाठ करत जातो, किंवा कोणी मनुष्य काय करतो तर त्यातले आधी श्लोक पाठ करतो, कठीण असतात म्हणून, त्याच्यानंतर तो ओव्या पाठ करतो आणि त्याच्यानंतर तो पूरक अभंग चरण पाठ करतो, त्याच्यानंतर तो मूळ अभंग व्यवस्थित पाठ करून त्याचा भावार्थ पाठ करतो आणि मग पूरक अभंगांचा भावार्थ पाठ करतो, ओव्यांचा भावार्थ पाठ करतो, श्लोकांचा भावार्थ पाठ करतो. अशा रीतीने त्याच्यापुढे तो आराखडा साकार होऊ शकतो. तर आज आपण काय करणार आहोत, तर 16 पूरक अभंग चरण आणि 4 मुख्य अभंग चरण याचे मिळून जे 20 मुद्दे होतात ते 20 मुद्दे आपण पहिल्यांदा जाणून घेणार आहोत, लक्षात घेणार आहोत, बरोबर आहे. आणि मग या 20 मुद्द्यांना धरून आपण हे संपूर्ण कीर्तन आपल्या श्रोत्यांसमोर मांडू शकतो. तर आपण बरोबर 20 मुद्दे या ठिकाणी लक्षात घेणार आहोत. आता बघा, एक मूळ चरण आणि त्या एका मूळ चरणासाठी म्हणजे मूळ अभंगाच्या चरणासाठी किमान 4 पूरक चरण असा आपण विचार केलेला आहे. त्यामुळे 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 असे हे 20 मुद्दे आहेत. तर सर्वात पहिला मुद्दा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अभंगाचं पहिलं चरण, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. म्हणजे देवाकडे जर काही मागायचं असेल, आता या ठिकाणी मी संपूर्ण आराखडा सांगणार नाहीये, कारण मुद्दे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, पण मला सवय पडलेली आहे त्यामुळे मी त्या पद्धतीने सांगतो. नुसतं असं वाचून दाखवण्यासारखं केलं तर त्यात तुम्हाला देखील ऐकायला छान वाटणार नाही आणि ते समजणार पण नाही. तर त्याच्यामुळे हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, म्हणजे देवाकडे काही मागायचं असेल तर आपण सुज्ञपणाने आणि शहाणपणाने काय मागितलं पाहिजे याचं दिग्दर्शन या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. काय आहे की जीवनामध्ये एक अतिशय गंभीर संकट आपल्यावरती कोसळू शकतं आणि हे संकट कुठलं आहे, तर ते संकट असं आहे की ज्याने आपल्याला हा जन्म दिलेला आहे त्या परमेश्वरालाच आपण कदाचित विसरून जाऊ शकतो. आता काही लोक म्हणतील की आम्ही परमेश्वर मानतच नाही, मग विसरायची काय गरज आहे. आता अशांसाठी महाराजांनी हे सांगितलेलं नाहीये. जे परमेश्वराचे भक्त आहेत त्यांना त्याच्या साधना मार्गापासून भ्रष्ट होऊ नये, आपली गाडी जी आहे ती रुळावरून घसरू नये म्हणून काय सांगितलेलं आहे की देवावरच ते जबाबदारी टाकतात की हे देवा, मी तुला कधी विसरणार नाही, याची तूच काळजी घे बाबा. याची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. आता एक गंमत तुम्ही लक्षात घ्या की याच्यामध्ये काहीतरी मागितलं पण आहे आणि तसं पाहायला गेलं तर काहीच मागितलं नाहीये, बरोबर की नाही? कारण काय आहे की टँजिबल ज्याला म्हणतात स्थावर, म्हणजे कपडा लत्ता गाडी बंगला कार पैसा अडका हे किती काहीच मागितलेलं नाहीये. म्हणजे कुठल्याही प्रकारचं टँजिबल ऍसेट या ठिकाणी मागितलेलं नाही. फक्त एक मागणं मागितलेलं आहे की बाबा देवा, तुझा विसर कधी पडू देऊ नकोस. त्याच्यामुळे खरा भक्त कोण याची व्याख्या आपल्या लक्षात या ठिकाणी येते की खरे भक्त जे असतात ते संपूर्ण तनु मनु धनु सर्व भावे देवाला समर्पित होतात. जवळजवळ आपला जीवभाव आहे तोच देवाच्या पायी ठेवतात, परंतु त्याच्या बदल्यात भगवंताला ते काहीही मागित नाहीत. म्हणजे काय आहे, तुका म्हणे जीवभाव देवापायी ठेवूनी काही न मागती. हा दुसरा मुद्दा. मग तिसरा मुद्दा असा होतो की देव विचार करतो की माझ्या पुढे चार प्रकारचे भक्त आहेत, ते आपण सांगू शकतो की एवढी मागणी मागणारे सगळे भक्त आहेत, बरोबर की नाही, की त्यांची मागणी पुरवता पुरवता देवालाही नाकी नऊ येतील. पण हा कोण वेगळा आहे की तो काहीच मागत नाही. मग अशा भक्ताचं संपूर्ण मनोरथ पूर्ण करण्यासाठी भगवंत स्वतः त्याच्या चेहऱ्याकडे बघतो, अरे बाबा काहीतरी माग, या संपूर्ण भक्तीच्या ऋणातून तू मला मोकळं कर. मागण्याची वाट पाहे मुखाकडे चिंतल्या रोकडे मनोरथ. हा तिसरा मुद्दा झाला.
परंतु तो खरा भक्त असल्यामुळे तो काय विचार करतो? काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत सो. देवा, तुम्हाला काही मागायचं अशी आमच्याकडे पद्धत नाही आणि ती पद्धत नसल्यामुळे ती गोष्ट आम्ही उचित मानत नाही, म्हणजे ती अनुचित मानतो. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत सो. आमच्या वाडवडिलांची परंपरा आहे हो महाराज, आम्ही काही मागू शकत नाही. आणि पहिल्या चरणाच्या भाष्यातील शेवटचा मुद्दा म्हणजे काय? मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा, म्हणजे काय? हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. अरे तुला देवा द्यायचं असेलच तर मी मागतोय ना, मग दे ना, तुझा विसरण व्हावा. या ठिकाणी 5 मुद्द्यांमध्ये हे पहिलं चरण या ठिकाणी संपलेलं आहे.